श्रोते हो नमस्कार. कृषी पर्यटनातून निसर्गरक्षण याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत कृषीभूषण पुरस्कार विजेते rajendra bhatt. कृषी पर्यटन लोकांना घडवतानाच हवा, पाणी, अन्न आणि निसर्गाविषयी जाणीव जागृती निर्माण करण्याचं काम rajendra bhatt करतात. विषमुक्त अन्नासाठी नैसर्गिक शेतीचं प्रशिक्षण हाही त्यांचा एक उपक्रम आहे. सर, नव्याने या व्यवसायामध्ये कृषी पर्यटनाच्या क्षेत्रात ज्यांना काम करायचंय त्यांच्यासाठी तुमच्याकडून सल्ला हवाय.
तीन गोष्टी करायला लागतात. एक म्हणजे आपल्याला ऋतूप्रमाणे कुठली पिकं लावतोय ते दाखवायला लागतं.
हां.
तिथे पिकं दिसली पाहिजेत. लोकांना दुधी वेलावर लागतो का झाड असतं हे माहिती नसतं, ते दाखवायला पाहिजे.
हं.
ते दिसल्यानंतर आपण त्यांना असं म्हटलं पाहिजे की आज कुठली भाजी करूया, फार्म टू डिश आपण काढून आणूया, चला आपण काढायला जाऊया.
हं. वाह! <chuckles> हं.
आणि मग हे त्याला नवीन अनुभवता येतं. आणि हे त्या नवीन शेतकऱ्याने जेव्हा कृषी पर्यटनाला लागतो तेव्हा त्याच्याकडे सायकल मेंटेन करण्यासाठी आवश्यक आहे. लोकांना शेतातलं देता आलं पाहिजे आणि माहिती सांगता आलं पाहिजे, त्याला बोलता आलं पाहिजे.
हां.
तो बोलला नाही तर त्याचं काही विकलं जाणार नाही. आणि त्याच्यामध्ये थोडीशी जी जवळीक साधण्याची जी कला आहे ती कला सुद्धा असली पाहिजे.
हां.
म्हणजे त्याच्यामध्ये महत्वाचं आहे की उत्तम प्रतीचं अन्न, उत्तम संडास बाथरूम आणि उत्तम बसायची उठायची सोय, या तीन गोष्टी असल्या की बाकी काही नसलं तरी लोकांना चालतं.
हं. हां.
शांतता पाहिजे आणि उगाचच गरज नसताना असलेली सुरक्षितता पाहिजे.
हां.
म्हणजे आपण तिथे शेतामध्ये किडे मुंगी असणारच आहेत, पण जिथे राहणार आहेत ती खोली आपण पेस्ट कंट्रोल करून नियंत्रित केलेली असेल कीटकांपासून किंवा सरपटणाऱ्या घटकांपासून.
हं.
छोटंसं जाळीचा दरवाजा जरी असला तरी त्याला ते सेफ वाटतं.
हां. कृषी पर्यटन म्हटल्यानंतर ज्यावेळेला शेतामध्ये छान काहीतरी दाखवण्यासारखं असेल किंवा असं मोठं काम चालू असेल, त्याच वेळेला हा व्यवसाय चालतो की कसं? म्हणजे ज्यावेळेला शेतामध्ये काही उगवलेलं नसेल, त्यावेळेला हे पर्यटन सुरू राहू शकतं का?
हो, राहू शकतं. मुळामध्ये शेतामध्ये काही नसतं असं होत नाही, कारण आपण जेव्हा शेती करतो त्याच्यामध्ये हंगामी पिकं, मध्यम आयुष्याची पिकं आणि दीर्घ आयुष्याची पिकं अशी तिन्ही असतात.
हं.
म्हणजे उदाहरणार्थ केळं किंवा पपई वर्षभर असू शकतं.
हं.
आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याला आंबे असणार, त्याच्या आधी फणस असणार, त्याच्यानंतर काजू असणार, शेवग्याच्या शेंगा कुठेतरी झाडावर असणार.
हं.
हंगामी पिकांमध्ये भात कापून झाल्यानंतर दुसरं पीक लावायला वेळ लागेल, पण भाजीपाला असणारच ना.
हां. हं.
त्याच्यात मांडवाचा भाजीपाला असतो, शेंगभाज्या असतात, म्हणजे भेंडीसारखी भाज्या असतात. पालेभाजी नसेल तेव्हा, पण बाकीचं असतं. आणि मुळामध्ये कृषी पर्यटनामध्ये हे जेव्हा सगळं आपण निर्माण करतो निसर्ग, तेव्हा त्याच्यामध्ये पक्ष्यांचे खूप प्रकार असतात, फुलपाखरांचे खूप प्रकार असतात, कीटकांचे खूप प्रकार असतात, ते दिसतात.
हं.
किंवा फुलं असतात झाडांवरती वेगळी वेगळी, त्याचा सुगंध असतो. म्हणजे फक्त पीक बघायला लोक येतात असं नाही, पीक बघायला येतील ते अनुभव घ्यायला येतात.
हं.
पण आयुर्वेदाचा अभ्यास करणारे लोक असतात, त्यांना वेगळ्या आयुर्वेदिक वनस्पती मोठ्या प्रमाणात, मोठं झाड बघितलंच नसतं, त्याचे ते त्यांना बघायला मिळतं.
हं.
किंवा फुलणारे वृक्ष असतात, जे आता उन्हाळ्यामध्ये सुरंगी येते, त्याच्यानंतर बकुळ 2-3 वेळा येते, त्याच्यानंतर जुलैमध्ये कदंब येतो. हे सगळं त्यांना दिसतं. त्याचे फक्त पीक बघायला लोक येतात असं नाही, तर हे सगळं जर आपण लावलं तर त्याच्यामध्ये खूप विविधता येते, त्याला आपण म्हणतो बायोडायव्हर्सिटी.
बरोबर. हां. हां.
आता आपल्याकडे जेव्हा पिकाची बायोडायव्हर्सिटी तयार झाली तर आपल्या शेतामध्ये 148 प्रकारचे पक्षी वर्षभर दिसतात, त्याच्यासोबत 57 प्रकारचे फुलपाखरं दिसतात, 51 प्रकारचे कोळी दिसतात.
हं.
फक्त पिकच बघायचं नसतं.
<laughs> ज्यांना हा कृषी पर्यटनाचा व्यवसाय करायचा असेल त्यांनी अशा प्रकारची निसर्ग संपदा, एक छान जैवसाखळी आपल्या शेतामध्ये निर्माण करणं हे सुद्धा गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर.
rajendra bhatt सर, आपण कार्यक्रमात सहभागी झालात आणि एकूण 4 भागात ही माहिती दिली कृषी पर्यटनातून निसर्गरक्षण कसं करता येईल त्याबद्दल. आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
मी नेहा खरे आपल्या सगळ्यांचा निरोप घेते. नमस्कार.